Jai Shri Radhakrishna. Welcome to Sangita's Kitchen. कशा आहात माझ्या सर्व मैत्रिणी? मस्त आहात ना? मस्तच राहा, चांगले चांगले पदार्थ बनवत राहा आणि खात राहा. तर मी आज छान असं मिक्स भाजीचं परोठा बनवणार आहे. तर त्यासाठी आपल्याला फारसे काही साहित्य लागणार नाही, फक्त गव्हाचं पीठ लागणार आहे आणि मी मेथीची पानं घेतलेली आहेत, कोथिंबीर लागणार आहे आपल्याला आणि लसूण, आळं आणि हिरवी मिरची मी इथे घेतलेली आहे. तर सर्वात आधी आपण 4 चम्मच मी एका बाउलमध्ये गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि मिरची, लसूण आणि आल्याची आपल्याला अशी जाडसर पेस्ट करून घ्यायची आहे. तर 1 चम्मच जेमतेम होऊन जाईल एवढी अशी आपल्याला पेस्ट घ्यायची आहे. तर ते मी पिठामध्ये टाकून घेतलेले आहे आणि आता मेथीची पाने मी अशी स्वच्छ अशी धुवून घेतलेले आहेत, क्लीन करून घेतलेले आहेत. ते आपल्याला असे बारीक चिरून घ्यायचे आहेत. आणि कोथिंबीरही मी याच्यामध्ये बारीक चिरून टाकणार आहे. खूप छान असे परोठे लागतात खायला. कोथिंबीर तर चिरून झालेली आहे आपली. आता एका त्या बाउलमध्ये आपण टाकून घेऊया. आता त्याच्यामध्ये 1 चम्मच मीठ टाकून घेतलेलं आहे मी आणि 1 चम्मच तेल टाकून घेतलेलं आहे. किंचित असं आपल्याला लाल मसाला टाकून घ्यायचा आहे आणि किंचितशी हळद, किंचितसा गरम मसाला आणि किंचितसा असं धणे पावडर टाकून घेतलेला आहे आणि मी किंचितशी असं जिरं टाकून घेतलेलं आहे. हे मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि इथे मी 1 चम्मच पांढरे तीळही टाकून घेतलेले आहेत. तिळाने खूप छान लागतात परोठे, पराठा तर खूप छान लागतो आपला खायला. तर थोडं थोडं पाणी टाकून पीठ आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. चपातीला जसं आपण कणिक मळून घेतो तसंच आपल्याला पीठ असं मळून घ्यायचं आहे. एकदम असं जास्त पाणी टाकायचं नाही आपल्याला, थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. छान असा गोळा तर आपला झालेला आहे तयार. तर पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला गोळा करायचा आहे. 5 मिनिटासाठी, 5-10 मिनिटासाठी हा आपण गोळा असाच ठेवून देऊया, कारण थोडा पीठही छान असं सॉफ्ट होऊन जाईल. तर 5-10 मिनिटे तर झालेले आहे, तर पीठही छान असा थोडासा आपला सॉफ्ट झालेला आहे. तर आता आपण त्याचे परोठे करायला घेऊया. छोटे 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 गोळे करून घेऊया आपण सेम आकाराचे. अशा प्रकारचे परोठे तुम्ही मुलांना टिफिनलाही देऊ शकता खायला, खूप छान लागतात खायला.
तर छान असं सर्कल करून घेतलेलं आहे, मी लाटून घेतलेलं आहे. तर त्याच्यावर मी तेल स्प्रेड करून घेतलेलं आहे आणि पीठ स्प्रेड करून घेतलेलं आहे आणि छान असा ट्रायंगल शेप आपल्याला द्यायचा आहे, कारण मुलांना रोज आपलं सर्कल किंवा गोल गोल चपाती खाऊन कंटाळा येतो. असं वेगवेगळे शेपचे जर परोठे वगैरे काही दिलं तर त्यांनाही पाहायलाही खूप छान वाटतं आणि खायलाही त्यांना छान वाटतं. तर पाहू शकता अशा प्रकारे मी परोठ्याला ट्रायंगलचा शेप दिलेला आहे. त्या शेप पाहूनच मुलं असे आवडीने परोठे खाऊन घेतात. लाटून तर झालेला आहे आपला पराठा. आता आपण ते तव्यामध्ये टाकून घेऊया. तवाही छान असा असा गरम झालेला आहे. एक बाजू तर छान अशी भाजून झालेली आहे. आता पलटी करून घेतलेला आहे पराठा. मी इथे तेलच वापरलेलं आहे, तुम्ही घी किंवा बटरही वापरू शकता. खूप छान लागतात, टेस्टी लागतात, एकदम असे क्रिस्पी लागतात पराठे खायला. तर पाहू शकता खूप छान असा शेपचा कलर आपला आलेला आहे, दिसत आहे. रेडी झालेला आहे पराठा आपला ट्रायंगल शेपचा. आता आपण काढून घेऊया. आता दुसरा गोळा मी लाटायला घेतलेला आहे, त्याचा आपण स्क्वेअरचा शेप द्यायचा आहे. वेगवेगळ्या शेपचे पराठे पाहूनच मुलांना खूप आनंद होतो, खूप खुश होतात मुलं आणि आवडीने खातात ते. मोठ्या मुलांनाही आवडतात असे शेपमध्ये परोठे वगैरे खायला. तर अशा प्रकारे आपल्याला स्क्वेअर शेप द्यायचा आहे पराठ्याला. पाहायलाच खूप सुंदर वाटतात ते असे वेगवेगळ्या शेपचे पराठे.
छान असा स्क्वेअरचा शेप आपल्या पराठेला आलेला आहे. तर आपण आता तव्यामध्ये टाकून घेऊया तो.
तव्यामध्ये टाकून घेतलेला आहे मी. छान असं भाजून घ्यायचं आहे.
तर पाहू शकता आपला पराठा तर स्क्वेअर शेपचा रेडी झालेला आहे खाण्यासाठी. तर आता काढून घेऊया आपण. आणि हा आपला नेहमीचा गोल सर्कल शेपमधला पराठा, हाही छान असा आपण भाजून घेऊया, वरून तेल लावून घेऊया व्यवस्थित असं. तर पाहू शकता हा पराठाही रेडी झालेला आहे आपला खाण्यासाठी. तर पाहू शकता ट्रायंगलचा शेपमध्ये बनवलेला पराठा, स्क्वेअर शेपमध्ये बनवलेला पराठा आणि एक सर्कल शेपमध्ये बनवलेला पराठा पाहायलाच किती सुंदर वाटतात. आपले पराठे तर वेगवेगळ्या शेपचे रेडी झालेले आहेत खाण्यासाठी.
माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच नक्कीच ट्राय करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.